आज आपण कंधारचा प्राचीन इतिहास, नांदेड जिल्ह्यातील कंधार हे सद्यस्थितीमधील तालुक्याचे ठिकाण आणि या ठिकाणच्या कंधार या शहराची निर्मिती किंवा उदय कसा झाला, त्याचबरोबर या कंधार या शहराचे वैशिष्ट्य असेल किंवा ऐतिहासिक पार्श्वभूमी याबद्दल माहिती पाहणार आहोत. कंधार हे नांदेड जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आणि हे मन्याड नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. आता या कंधार या शहर जे आहे ते नांदेडपासून 52 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे आणि बालाघाट डोंगर रांगाच्या कुशीमध्ये या शहराची निर्मिती झालेली आहे. बालाघाट डोंगर हा कंधार शहरापर्यंत येत असताना उंच अशा टेकड्या आणि शेवटी कंधार या शहरामध्ये शहर हे जोपर्यंत जवळ येणार नाही तोपर्यंत दिसत नाही, हे या कंधार शहराचं वैशिष्ट्य आहे. आणि या कंधार या शहराला ऐतिहासिक महत्त्व म्हणजे राष्ट्रकूट कालखंडामध्ये या शहराला राजधानीचं ठिकाण म्हणून ओळखलं जात होतं किंवा राजधानी म्हणून ती विकसित झालेली होती. म्हणून राष्ट्रकूट कालखंडात कंधार या शहराचा सुवर्ण कंधार या नगराचा सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो. आता प्रारंभीच्या कालखंडामध्ये कंधार या शहराबद्दल माहिती म्हणजे दुर्लक्षित होती, पण संशोधनांती अनेक इतिहासकारांनी यावर लिखाण केलेले आहे आणि जी उपलब्ध माहिती आहे त्या आधारावरच आपण कंधार या प्राचीन शहराचा इतिहास जाणून घेणार आहोत. कंधार हे राष्ट्रकूट कालखंडातील वैभवशाली नगर आणि या नगरामध्ये हिंदू, जैन, बौद्ध या धर्मांचे अवशेष मिळालेले आहेत. त्या ठिकाणी अनेक अशा मूर्ती सापडल्या आहेत. कंधारचा जो किल्ला आहे, प्राचीन राष्ट्रकूटकालीन कंधारचा किल्ला म्हणून जो ओळखला जातो, त्याचे महत्त्वपूर्ण असं वैशिष्ट्य आहे. आता या कंधार शहराचा इतिहास जाणून घेत असताना कंधार नावाचा इतिहास किंवा कंधार या शब्दाचा इतिहास सर्वप्रथम जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पौराणिक कथेमध्ये पांडव घराण्यातील राजा कन्हार याच्या नावावरून या शहराचं नाव पडले कंधार असं मानलं जातं. आणि पांडव घराण्यातील जो कन्हार या राजाने कंधार या नगराची स्थापना केली असे असा उल्लेख फारसी भाषेमध्ये आढळून आलेला आहे. आणि याच या कन्हार या नावाचे पुढे कंधार असे नाव रूढ झालेले आहे. मध्य आशियामध्ये <clears throat> Kandahar जे शहर आहे आणि त्या शहराची आठवण या ठिकाणी व्यापार करण्यासाठी येणारे लोक, अफगाण असतील किंवा अरब लोक असतील, यांना आपल्या शहराची आठवण येत होती. आणि त्याच पद्धतीने कंधार या शहरामध्ये सुद्धा सर्व सुखसुविधा असणारा शहर म्हणून ओळखलं जात होतं. आणि ते जेव्हा व्यापारासाठी येत होते तेव्हा ते मध्य आशियातील कंधार जे शहर आहे त्याची आठवण म्हणून या शहराला कंधार असा उल्लेख केला जाऊ लागला, असं सुद्धा फारसी ग्रंथामध्ये आहे. पण कंधार हे पांडव घराण्यातील राजा कन्हार यांचा संबंध दाखवण्यात आलेला आहे. राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यास कन्हार म्हणून सुद्धा ओळखले जात होते, कन्हार. आणि हाच राजा पुढे कंधार या शहराची त्यांनी निर्मिती केली आणि त्या शहराचा विकास केला. म्हणून अनेक ठिकाणी कृष्ण कंधार, कंधारपूर अशा नावाचा उल्लेख सुद्धा आढळून येतो. आता पुढे या शहराला कृष्णपूर, कृष्णपुरा, कृष्ण कंधारपुरा, कंधारपुरा असे नाव पडत गेले आणि अनेक शिलालेखामध्ये या शहराचा उल्लेख सुद्धा आढळतो. असाच एक उल्लेख कन्नड भाषेमध्ये कंधारचे नाव कंधारा असे पडले, लिखित स्वरूपात आढळून आलेले आहे. आणि या शहराच्या उल्लेखावरून या ठिकाणी कंधार या शहराबद्दलचे विविध मतमतांतरे जरी असतील तरी राष्ट्रकूट कालखंडामध्ये निर्मितीस आलेले हे शहर म्हणून ओळखले जाते. त्याच कालखंडामध्ये कंधारमध्ये ज्या मध्ययुगामध्ये म्हणजे जो मुस्लिम कालखंड आहे त्या कालखंडामध्ये कंधार या शहराचं दुसरं एक नाव म्हणजेच कंधार शरीफ नावाने ओळखले जाऊ लागले. आणि हे नाव मध्ययुगापासून सुरुवात झालं. पण मूळ अर्थ किंवा मूळ नाव हे कंधार, जे कन्हार पांडवाच्या ज्या घराण्यातील राजा कन्हार यांच्या नावावरून त्याचा उल्लेख केलेला आढळून येतो. आता हे झालं कंधार या शहराची किंवा कंधार या नावाच्या उत्पत्तीबद्दलची माहिती. पुढे जाऊन कंधार नगरांची स्थापना, या कंधार या नगराची स्थापना होण्यावरून सुद्धा काही दंतकथा किंवा लोककथा आढळतात. आणि कंधार नगराचे प्राचीनत्व नाव म्हणजे महाभारता काळापासून त्याचा उल्लेख केलेला आढळून येतो. आणि त्याचे पुरातत्वीय आणि वाङ्मयीन साधनेसुद्धा वाङ्मयीन साधनाच्या आधारे मांडले गेलेले आहे. इसवी सनाच्या 8व्या शतकात जे मान्यखेटचे राष्ट्रकूट घराणे त्यांनी दक्षिण भारतामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं आणि या घराण्याचा प्रसिद्ध असा राजा म्हणजे दंतीदुर्ग. आणि या दंतीदुर्गानंतर त्याचे जे काका म्हणजे कृष्ण पहिला हा राष्ट्रकूट घराण्याचा राजा बनला आणि त्यांनी आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी दक्षिण भारत आणि उत्तर भारत हे क्षेत्र निवडले आणि आपल्या साम्राज्याचे जे साम्राज्यावर नियंत्रण राहावं, राजधानीच्या सोयीसाठी म्हणून उत्तर भागामध्ये विजय मिळवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण ठिकाण जे आपण राज्य चालवावं यासाठी म्हणून कंधार या शहराची निवड केली. आणि तीच कंधार हे शहर म्हणजे पुढे आज आपण मन्याड नदी म्हणून ओळखले जाते आणि त्यालाच मनार, मनकर्णिका, मणिआडा असा उल्लेख आढळून आलेला आहे. आणि या नदीच्या किनाऱ्यावर इसवी सन 758च्या कालखंडामध्ये कृष्ण पहिला यांनी कंधार या शहराची निर्मिती केली किंवा कंधार या शहराची स्थापना केली. आणि या कंधार या शहरामध्ये सर्व सुखसुविधा असणारे किंवा बाजारपेठा, त्याचबरोबर कंधार या शहरामध्ये अनेक वास्तूची निर्मितीसुद्धा करण्यात आली. आता कंधार या निसर्गरम्य ठिकाणी असणारा परिसर म्हणजेच डोंगरदऱ्या, त्याचबरोबर नदी असणारी अशा या ठिकाणी कंधार शहराचा विकास होत गेला. आता या कंधार या नगराची स्थापना जरी आठव्या शतकात झालेली असेल तरी त्याचा उल्लेख प्राचीन काळापासून केलेला आढळून येतो. आणि या कंधार या शहराची जो निर्मितीस आलं होतं ते शहर हे वेंगीच्या चालुक्य कालखंडामध्ये पूर्णपणे नष्ट झालेलं होतं आणि पुन्हा एकदा कंधार जे पुरातन कंधार शहर होतं ते कंधार शहराची पुनर्स्थापना करण्याचं काम त्या काळामध्ये राष्ट्रकूट सम्राट कृष्ण तिसरा यांच्या कारकिर्दीमध्ये जे शहर होतं ते पूर्णपणे नष्ट झालेलं, ते उद्ध्वस्त झालेलं शहर पुन्हा एकदा कृष्ण तिसऱ्याच्या कालखंडामध्ये निर्मितीस आलं. म्हणजे जे मूळ शहर होतं ते कृष्ण दुसऱ्याच्या कालखंडामधलं ते शहर वेंगीच्या चालुक्य घराण्यातील एक राजा होता, त्याचं नाव होतं गुणग विजयादित्य आणि त्यांनी इसवी सनाच्या 848 ते 892 या कालखंडामध्ये कंधार या शहराला पूर्ण नष्ट करून टाकलं, जाळून टाकलं. आणि हे जे कृष्णपूर किंवा कंधार म्हणून ओळखलं जाणारं शहर पुन्हा एकदा विकसित करण्याचं काम हे त्या काळामध्ये कृष्ण तिसऱ्याच्या कालखंडामध्ये झालं आणि त्यांनी आपल्या साम्राज्याची उभारणी केली. आणि त्यामध्ये पुन्हा एकदा ज्या ऐतिहासिक वास्तू असतील त्या वास्तू निर्मितीस आणण्याचं काम त्या कालखंडामध्ये केलं गेलं. म्हणून कृष्ण तिसऱ्याला कंधार पुराधीश्वर म्हणजे कंधार शहराची निर्मिती करणारा असा सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख आढळून येतो. आणि याच्याच कालखंडामध्ये कंधार या शहराला नाविन्यपूर्ण एक स्थान निर्माण झालं. आणि पुढे जाऊन कंधार शहराची जी उभारणी असेल किंवा कंधार या शहराला राष्ट्रकूटाची राजधानी म्हणून पुढे नावारूपाला येण्यास मदत झाली. आता कंधार ही राष्ट्रकूटाची राजधानी आणि या राष्ट्रकूटाच्या राजधानीचा जो उल्लेख आहे हा उल्लेख म्हणजे सोदंती या ठिकाणी 1218मध्ये एक शिलालेख म्हणण्यापेक्षा जो दानपत्र सापडलं त्या ठिकाणी कृष्ण तिसरा याचा उल्लेख आढळतो. आणि हा उल्लेख म्हणजेच कंधारपुरे पुराधीश्वर म्हणजे कंधार या शहराची निर्मिती करणारा शासक म्हणजे कृष्ण तिसरा याचा उल्लेख आढळून येतो. आणि पुढे याच कंधार या शहराला स्थानिक महत्त्व समजून घेऊन इसवी सन 1959मध्ये तत्कालीन स्थितीमध्ये डॉक्टर जी भट्टाचार्य यांनी कंधारच्या किल्ल्याजवळ असणाऱ्या मानसपुरी या गावात एक शिलालेख शोधून काढला आणि तो शिलालेख एका विहिरीजवळ आढळला आणि त्या शिलालेखावरून राष्ट्रकूट राजा सम्राट कृष्ण तिसरा, ज्याचा शासनकाळ आहे 939, इसवी सन 939 ते 968 या कारकिर्दीमध्ये त्यांनी या कंधार या शहराची निर्मिती केली आणि त्या शहराबद्दलची थोडक्यात माहिती या शिलालेखामध्ये आढळून येते. पुढे राष्ट्रकूट राजा यांनी कृष्ण तिसरा यांनी कंधार नगरामध्ये ज्या वास्तू निर्मितीस आणल्या, त्यानंतर अनेक शिल्पवैभव असेल किंवा कला स्थापत्याची निर्मिती झाली, त्यामुळे कंधार शहराला महत्त्वपूर्ण स्थान निर्माण झालं आणि त्यामुळेच राष्ट्रकूट घराण्याचा इतिहास या कंधार या शहरामध्ये आजही आढळून येतो. त्यानंतर राष्ट्रकूट घराण्याचं राजधानीचं ठिकाण जे कंधार होतं, या कंधार या शहराबद्दल अनेक इतिहासकारांनी लिखाण केलेलं आहे. त्यामध्ये doctor Prabhakar Dev, doctor Morwanchikar, doctor Go ब देगलूरकर सर, त्याचबरोबर मधुकर ढवळीकर सर, डॉक्टर अरविंद जामखेडकर अशा इतिहासकाराने कंधार हे शहर कृष्ण तिसऱ्याच्या कालखंडामध्ये राजधानीचं शहर होतं आणि ते विकसित झालेलं होतं अशा प्रकारचं मत मांडलं गेलं आहे आणि त्याबद्दल माहिती लिहून ठेवली आहे. त्याच आधारे आपण कंधार या शहराबद्दलची आज आपण माहिती पाहत आहोत. आता या कंधार शहराचं पुरातत्वीय महत्त्व काय? तर कंधार या शहरामध्ये अनेक मूर्ती असतील, अनेक राष्ट्रकूट कालखंडामध्ये निर्मितीस आलेल्या अनेक अवशेष असतील, त्या ठिकाणच्या कलास्थापत्य असतील, मूर्ती असतील, शस्त्र, खापरे किंवा त्या कालखंडात आढळलेले दैनंदिन वापरात येणाऱ्या वस्तू असतील, ते सापडल्या गेलेल्या आहेत. आणि अशा ह्या वस्तू जे वस्तू आहेत हे महाराष्ट्रामध्ये अन्य ठिकाणी सुद्धा आढळले आहेत. त्यामध्ये उस्मानाबाद असेल, उस्मानाबाद तालुक्यातील तेर, जालना जिल्ह्यातील भोकरदन, विदर्भातील पवनी, माहूरझरी अशा ठिकाणी जे अवशेष आढळून आले तशाच प्रकारचे अवशेष कंधार या शहरामध्ये सुद्धा आढळून आले आहेत. आता या कंधार या शहराचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे कंधारच्या आसपास 12 पूर आहेत. म्हणजेच 12 पूर म्हणजे त्या ठिकाणची वस्ती किंवा राहण्याचं ठिकाण. त्यामध्ये नवरंगपुरा आहे, मानसपुरी, बहादरपुरा, गवळीपुरा, तेलंगपुरा, हत्तीपुरा, जंगमवाडी अशा जवळपास 12 ठिकाण किंवा 12 वस्त्या ज्या कंधारच्या आसपास म्हणजे कंधारचाच एक भाग म्हणून ओळखला जातो. आणि या ठिकाणी कंधार या शहराबद्दलची अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न म्हणजे भारतीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत किंवा तत्कालीन स्थितीमध्ये ऐतिहासिक नगराचं जे महत्त्व सामान्य जनमानसाला किंवा पुरातत्वीय साधनाच्या माध्यमातून ओळख व्हावी यासाठी म्हणून पुरातत्व विभागाच्या सहकार्याने डॉक्टर MK Dhavalikar आणि डॉक्टर शोभना गोखले यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उत्खनन झालं आणि या उत्खननामध्ये अनेक अशा वस्तू सापडल्या आणि त्या ठिकाणी अनेक मूर्ती सापडल्या. त्यामध्ये इसवी सन 900मध्ये निर्मितीस आलेली क्षेत्रपाल भैरवाची मूर्ती जी पाषाणामध्ये कोरली गेलेली आहे ती सापडली. अशा या कंधार या शहराभोवती म्हणजेच कंधारच्या किल्ला असेल, मानसपुरी असेल, बहादरपुरा असेल, अशा ठिकाणी अशा उंच अशा पांढऱ्या टेकड्या आढळून येतात पांढऱ्या मातीच्या, आणि त्या ठिकाणी अनेक लाल खापरे असतील, त्याचबरोबर दैनंदिन वापरात येणाऱ्या वस्तू असतील त्या काळातल्या आढळून आलेल्या आहेत. उत्खननामध्ये सापडलेल्या मध्ये प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे उत्खननात काळ्या रंगाच्या खापराचा मोठा रांजण हा सुद्धा सापडला आहे. त्याचबरोबर त्या काळामध्ये वापरात आलेल्या किल्ल्यात केलेल्या उत्खननामध्ये किल्ल्यामध्ये सुद्धा उत्खनन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी सुद्धा ज्या दगडापासून निर्मितीस आलेल्या अनेक वस्तू सापडल्या गेलेल्या आहेत. कंधार परिसरामध्ये ज्या मातीच्या टेकड्या आढळून आलेल्या आहेत, या टेकड्याच्या माध्यमातून मातीच्या भांड्याचे अवशेष म्हणजेच 3000 वर्षापूर्वीचे अवशेष हे सुद्धा त्या ठिकाणी आढळलेले दिसून येते. आणि या ठिकाणी अनेक जैन धर्माच्या तीर्थकरांच्या मूर्तीसुद्धा आढळल्या आहेत. पुढे 1986च्या कालखंडामध्ये महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाने या ठिकाणी उत्खनन करण्याचा प्रयत्न केला, पण काही ठिकाणी त्यांना यश मिळालं आणि काही ठिकाणी काही वस्तू सापडल्या नाहीत. पण राष्ट्रकूट कालखंडातील कृष्ण तिसरा याच्या जे कंधार या राजधानीचं शहर आणि हे शहर म्हणजे राष्ट्रकूट कालखंडातील सर्वांगीण विकास झालेलं शहर म्हणून ओळखलं जात होतं. आणि या कंधार शहरामध्ये राष्ट्रकूट कालखंडातील अनेक शिलालेखात सिद्धविनायक, कामदेव, कालप्रियनाग नाथ, बंकेश्वर, श्री कृष्णेश्वर, श्री क्षेत्रपाल अशा अनेक मूर्त्या आढळून आलेल्या आहेत. आणि कंधार या शहराचं वैशिष्ट्य म्हणजे या कंधार या शहराच्या परिसरामध्ये एकूण 26 प्राचीन मंदिरे आहेत. त्यापैकी काही मंदिरे आजही आपल्यास पाहायला मिळतात. म्हणजे असे हे कंधार शहर जे हिंदू, जैन, बौद्ध या तीनही धर्माचे अवशेष या ठिकाणी सापडले आहेत. आणि अशा या प्राचीन जे कंधारचा इतिहास जो स्थानिक इतिहास म्हणून ओळखला जातो आणि आपण स्थानिक इतिहास समजून घेणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी म्हणून कंधारचा प्राचीन इतिहास याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलो आहोत.